जय महाराष्ट्र मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर काय चाललंय काय नाही सांगा नक्की. झालं का चहा पाणी सगळ्यांचं? तर बघा आज वातावरण एकदम का ऊ- ऊन जरासुद्धा नाही आहे आज. पूर्ण बघा ढगाळ वातावरण आहे. तुम्हाला थांबा आता बघा आपल्या भिंतीवरचं शेती तुम्हाला दाखवतो म्हणजे नेमकं काय. हे बघा मित्रांनो, कंपाऊंड भिंतीवर बघा काय कसं काय आलं बघा झाडे. कुठले झाडे माहिती नाही मला, पण चला आपण घरची शेती बनवूया. इकडे किचनमध्ये आई बघा स्वयंपाक करायला लागली. मस्तपैकी बघा गरमागरम भाकरी सकाळ सकाळी.
काय करायचे, काढायचे राहिले?
नाही काढली.
साय आहे ना मटण.
हम्म.
ते बघा गुड मॉर्निंग दोघांना. स्माईल प्लीज, सकाळचा फ्रेश स्माईल.
किती आता किती वाजले काय?
झाले असतील पावणे नऊ.
इकडे बघा आई
बस करा नाश्ता.
धप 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 चपाती नाश्ता करतो. तो गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
भाकरी, घेवड्याची भाजी. Good morning.
तर इकडे बघा देवपूजा झालंय.
करा देतो.
चला
ते आठवणच नाही काढायचं.
हे बघा मित्रांनो, काल लक्ष्मीपूजा होतं, तर काल मी व्हिडिओ काढला नाही, तर आज उत- सकाळी उत्तर पूजा झालंय. तर सगळं मांडलेलं ते पूजा काढलेलं बघा आता. हो. तर या सकाळचं बघा, सकाळ सकाळ जेवायला या.
जेवायला म्हणाले,
हं.
हम्म. आठवण नाही वाटते त्यांना जेवायचं.
जेवायला असं म्हणाले.
हं.
आगी उळू पाना उळू कर तिला तर लावून आगी बरोबर करता.
हं. बरं मी कुठे काय म्हणतो मग,
हम्म.
ते काही तू कसं म्हणले जेवायला.
मग आता जेवायला म्हणलं ते विचारायला
ते म्हणते पप्पा तसं, पप्पा या जेवायला म्हणते त्यांनी, जेवायला म्हणते त्यांनी.
दोघांचे बरोबर आहे.
सातला जेवत तर आठवण नाही त्यांना, विसरले सगळं. असं कधीच मला विसरते त्यांनी, हाय काय नाही.
म्हणजे का ते म्हण
आता मुलगा सांगितले सगळं सोडून बस म्हणून सगळं सोडून बसले त्यांनी.
आता होत असते वयाप्रमाणे.
हम्म. वय लई झाले, डोकं हलवले.
हां काय चला कुठे जायचं?
चला बसा
चला जेवायला जायचं.
जेवायला. नाश्ता नको का?
हो. तर या मित्रांनो जेवण करायला.
जरा हेच नाश्ता आज गरम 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 भाकरी, घेवडाची भाजी.
हं. हे बघा मस्तपैकी भाजी कुठली केली,
हम्म.
वाल्याची शेंग.
वाल्याची शेंग.
हम्म. तुम्ही तुमच्या ह्याच्यात एवढा म्हणते ते.
हां घेवडा घेवडा आमच्या इकडे सोलापूरला माझ्या गावला वाल्याची शेंग म्हणतात का?
तिकडं सगळं सगळं जेवण म्हणते आम्ही आहोत.
हम्म.
हं. घेवड्याची भाजी, घेवडा, घेवड्याची शेंग.
बघा बघा.
तर बघा मित्रांनो, मस्तपैकी सकाळ सकाळ
आज नाश्ता वेगळं.
आजचं एकदम शुद्ध काय म्हणते आपण सात्विक जेवण, शरीराला चांगलं असेल भाकरी आणि जे भाजी.
हम्म. हम्म. गरम गरम भाकरी.
तर चला मित्रांनो, जेवण करू सगळेजण. तर मित्रांनो चला झालं आवरून, तर निघालो बघा दुकानाला. तर आईला बँकेत यायचं होतं, तर आई मी दोघं निघालो बघा. चला
सांगतो मग हे पिशवी तुळशीची.
<laughs> तर चला जाऊ. जाता जाता आईला बँकेत सोडतो आणि मी दुकानात जातो मित्रांनो. तर चला मित्रांनो बघा निघालो घरी. तर बघू सुजय काय करायला, सुजय किंवा मोहित कोण कोण काय माहिती नाही दुकानात. तर भाऊ काय झालं, बसलाय फोनवरती बोलत, बिझी भाऊ आहे थोडं. तर कसा बघा मित्रांनो दुकान मस्तपैकी कसं वाटतोय. तर चला जाऊ घरी, भूक लागली मला पण आता. घरी वाट बघायला सगळेजण जेवायची. चल चल. तर मित्रांनो आलो बघा घरी, पापा बसले टी व्ही बघत. तिकडे बघा काय चाललंय गडबड, काय चाललंय.
मिरची भाजायची,
तर मित्रांनो आई बघा मिरची भाजाली, बहुतेक ठेचा करणार आहे का?
मी- मीठ लावायचं.
हाय करते मित्रांनो, हाय.
हम्म. मीठ लावायचं.
फक्त मीठ लावायचं खाण्यासाठी.
हा हा. हम्म.
बरोबर, चांगलं चांगलं. तर सोनाली फोनवरती बोलत आहे, म्हणजे काम पण करते ती.
हम्म. चालू.
तुम्हाला नंतर दाखवतो काय करते ती, म्हणजे भांडी ते घासते, नंतर दाखवतो काय विषय नाही, भांडी घासते म्हणून दाखवत नाही तुम्हाला का.
हात पण चालू. हा. आज सगळं काम त्यालाच पडले. दोनदा बँकेतच पळत आले की.
हम्म आई बँकेत गेली ना तर सगळं काम घरचं काम सोनालीच पडलं पूर्ण आज परत डबल. तर आईचं काय काम नाही, आईचं दोन दोन वेळ हेडपडं झालं बँकेत.
ते काय. हम्म. दोनदा जेवण दोनदा
तरी आता अजून काय बघ कुठं होते काय काय होते. चला हा हा आमच्या आई बघा स्टील बॉडी. हे काय चाललंय, चमचा चमचा नाही का काही
चमचा घ्यायच नाही.
पोळायला हात बघा हाय का पोळत्या हाताला पोळत नाही का. मित्रांनो बघा आता बायकोचं तर स्टील बॉडी आहे, आईचं पण स्टील बॉडीचं बघा गरम गरम.
हम्म.
आता ते तेलात पिक्चर बघतो ना यूट्यूबला, तेलात असं भजी करते, हाताने काढते भजी, तसं तू हाताने मिरच्या काढायला लागली तू पण.
हम्म. हम्म. हम्म.
चांगलं आहे चांगलं आहे, करा करा करा. कोण काय ऐकत नाही आपल्याला मित्रांनो.
हम्म. हम्म.
चला कोणाला कसं करायचं करू दे. चला आधी मी चेंज करतो, फ्रेश होतो. चला मग.